खासगी बँकेचे वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक अभिनंदन जयपाल कोल्हापुरे यांच्या खून प्रकरणी अटक केलेल्या चौघांना आज न्यायालयानं एक नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे आणि आदित्य पोवार अशी त्या संशयितांची नावं आहेत. इचलकरंजी निजी कबनूर इथं राहणारे अभिनंदन कोल्हापुरे फेड बँक गोल्ड लोन या बँकेचे वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक म्हणून कार्यरत होते. हॉटेलमधील वेटरबरोबर झालेल्या वादातून त्यांचा सोमवारी रात्री खून झाला होता. घटनेनंतर आठ तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कोल्हापूर पथकानं चिपरी इथं सापळा रचून पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे आणि आदित्य पोवार या चौघांना ताब्यात घेतलं होतं. या चौघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली होती. आज पोलिसांनी संशयितांना न्यायालयात हजर केलं असता एक नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील पंकज चव्हाण हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचा भाऊ पोलीस दलात कार्यरत आहे. पोलिसाच्या भावाचा खुनाच्या गुन्ह्यात सहभाग असल्यानं याची शहरात चर्चा रंगली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.